नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आपला तोंडी लावण्यांचा सीझन चालू आहे आणि अजून बरीच तोंडी लावणी तुमच्यापर्यंत घेऊन यायची आहेत. तुम्हाला कंटाळा येऊ नये म्हणून मध्येच आत्ता परवाच्या दिवशी आम्ही शेंगांचं पिठलं टाकलं होतं. अशा मधूनमधून काही काही रेसिपी आम्ही टाकत जाऊ. अर्थात आम्ही त्या तुमच्यासाठी वेगळ्या बनवत नाही. आमच्या घरात जे घडतं किंवा जे बनवलं जातं त्यातल्याच एखाद्याचा व्हिडिओ करून आम्ही तो टाकतो. ही तोंडी लावणीसुद्धा आमच्याकडे बनवून ठेवली जातात आणि आम्ही ती आठवडाभर वापरून खात असतो. तेव्हा मंडळी, असं आहे की कोकणस्थ ब्राह्मण म्हटलं की लोक आम्हाला गोडेबाळू म्हणतात. तुम्ही काय सगळं गोड गोड ज्याच्यात त्याच्यात गूळ घालून खाता, पण तसं नाही आहे. आम्ही झ न झ नी त सुद्धा खातो. तर अशीच झणझणीत तोंडी लावणी घेऊन आपल्यासमोर येत आहेत आपले शेफ सौनीता. तेव्हा आपण स्वयंपाक करत जाऊया आणि त्यांच्याकडून आज बघूया कोणती तोंडी लावणी त्या देत आहेत.
नमस्कार मंडळी, मी नीता खरे. आपल्या युट्यूब चॅनलवरती तोंडी लावण्याचा जो भाग आज चालू आहे तर त्यामध्ये आज मी तोंडी लावणी घेतलेली आहे, तर ती म्हणजे मिरच्या. आज मी तुम्हाला मिरच्यांची तोंडी लावणी दाखवणार आहे. तर त्यामध्ये पहिल्यांदा ह्या बघा, ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या भरून करणार आहे. आता त्यासाठी लागणार आपल्याला जे साहित्य आहे तर ते म्हणजे ओलं खोबरं, ताजा नारळ खरवडलेला, धुवून कापून बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचाभर दाण्याचं कूट छोटं, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हिंग आणि एक अर्धा चमचा हळद. हे एवढं साहित्य ह्याचं आपण आता सारण आतलं तयार करायचंय. मंडळी, ही मिरची जी आहे भरली मिरची, ही मला माझ्या आईकडनं आलेला आहे वारसा. माझी आई खूप छान बनवायची आणि आम्हाला घरामध्ये सुद्धा ती खूप आवडते. तर म्हणून म्हटलं आज आपल्या चॅनलवरती पण तुमच्या बरोबर शेअर करूया, म्हणून आज मी ती मिरची तुम्हाला दाखवणार आहे करून. ही मिरची आहे, याला आपण सुरीनी असं मध्ये चिरून घ्यायचं. ह्या मी धुवून घेतलेल्या, धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत हा मंडळी. हे असं मध्ये एक अशी भेग द्यायची मिरचीला. आणि मी आता याच्यातले सगळे आता आतल्या मिरच्या काढून घेते, सॉरी बिया काढून घेते हा, सॉरी सॉरी.
मंडळी, या मिरच्यांमधल्या आपण ज्या बिया काढणार आहेत, कारण काय असतं, आतला हा जो भाग असतो हा खूप तिखट असतो चवीला, म्हणून त्या बिया आणि तो हा भाग, हे पांढरं जे असतं हे काढून टाकायचं. ते मी आता मिरच्यांचं सगळं काढून घेते बिया. आपण आता या मिरच्या भेक काढून सगळ्या बिया, सगळ्या नाही निघाल्या तरी चालतायत, पण शक्यतो काढण्याचा प्रयत्न करायचा. आणि अशा ह्या आपण चिरून घेतल्या. आता आपण हे भरायचं सारण तयार करूया. हे सगळं मिक्स करूया घेतलेलं साहित्य व्यवस्थित कालवून घ्यायचं सगळं. ते तिखट मीठ सगळ्या खोबऱ्याला लागलं पाहिजे नीट. हे बघा, आता हे सगळं कालवून घेतलंय मी. आता आपण ही मिरची घेऊन ह्याच्यामध्ये हे भरायचं, थोडंसं दाबून भरायचं, म्हणजे कसं सुटत पण नाही आपण कढईत लावलं की, आणि मसालाही भरपूर मिळतो खायला. अशा मी भरून घेते आता. तर आपण ज्या मिरच्या चिरून घेतल्या, मधून बिया त्याच्यातल्या काढून घेतल्या आणि तो मसाला कालवून हा असा मिरच्यांमध्ये भरून घेतला. आणि इथे मी तवा ठेवलाय. खरं तर मंडळी फ्राय पॅन आहे माझ्याकडे, पण तो आता मला वेळेवर मिळत नाहीये, त्यामुळे सॉरी. मी तव्यावरती आता तेल घातलंय दोन चमचे, आणि आता ह्या मिरच्या त्यात लावायच्या. गॅस मन जरा बारीक ठेवायचा आणि या मिरच्या गॅस मंद ठेवून तव्याला लावायच्या आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं दोन ते तीन मिनिटं. आता या तिखट मिरच्यांचं पण मी आज तोंडी लावणं दाखवणार आहे. त्याच्यामध्ये पहिल्या ज्या या मी ह्या सगळ्या मिरच्या अशी मध्ये कापून ह्यातल्या सगळ्या बिया मी काढून घेणार आहे आणि मग तुम्हाला कृती दाखवते. थोडंसं खूप तिखट आहे ही लवंगी मिरची, म्हणून मी जरा हातामध्ये पिशवी घालून या बिया काढते.
हे झाकण ठेवून मी दोन तीन मिनिटं मिरच्या वाफवून घेतल्या. आता या चमच्याच्या सहाय्याने उलट्या करायच्या तव्यावर आणि पुन्हा झाकण ठेवून या शिजायला ठेवायच्या. मंडळी, या बारीक लवंगी मिरच्या आता आपल्याला तोंडी लावणं जे करायचंय त्याच्यासाठी मी ह्या बघा चिरून बिया आतल्या काढून घेतल्या आणि आता बघा इथे थोडंसं मीठ, हळद आणि हिंग असं हे मी मिक्स करते आणि आता हे सगळ्या मिरच्यांमध्ये आतमध्ये मी लावून घेणार. अशा पद्धतीनं आता मी हिंग, मीठ आणि हळद असं या सगळ्या मिरच्यांना लावून ठेवलेलं आहे भरून. हे बघा, अशा पद्धतीनं वाफेवर नुसत्या तेल घालून तव्यावरती मी ह्या सगळ्या मिरच्या खरपूस अगदी भाजून घेतल्यात बघा. आता ही आपली तोंडी लावायला तयार झालेली आहे मिरची. आता आपण दुसरं तोंडी लावणं बघणार आहोत, ते म्हणजे या मिरच्यांची भजी. मंडळी, आधी या मिरच्यांमध्ये मी हळद, हिंग, तिखट, हळद, मीठ आणि हिंग असं लावलेलं आहे. आता फक्त ह्या पिठापुरतं चवीपुरतं मीठ घालायचं थोडंसं आणि हे पीठ भज्यांसारखं कालवून घ्यायचं नॉर्मली. मी हे चण्याचं पीठ मंडळी इतकं घट्ट भिजवलंय बघा, कारण मिरची त्याच्यात डुबली पाहिजे आणि वरती आवरण पण तयार झालं पाहिजे, त्यामुळे असं घट्ट भिजवलंय हे पीठ भजीसाठी. तेल तापत ठेवलंय, आपण चेक करूया तापलंय की नाही ते. हा, थोडंसं तापायला हवंय.
आता मी ह्या मिरच्या पिठात घालून त्याला व्यवस्थित कोट करते पीठ आणि सोडतीये. हे तोंडी लावणं त्याच्या पोटात हिंग मीठ असल्यामुळे मंडळी खूप छान लागतं. फक्त मिरच्या लवंगी असल्यामुळे जरा जपून खायला हवं एवढंच. आता या खरपूस तळून घ्यायच्या आपण तेलामध्ये. मंडळी, ही भजी आता आपली खरपूस तळून झालेली आहेत. आता ही तयार आहेत खायला. समजा आता आपल्याला जर समजा पीठ भिजवायचा कंटाळा आलाच तर ह्या ज्या आपण नुसत्या मिरच्या भरून ठेवल्या आहेत त्या आता मी तेलामध्ये तळून काढते नुसत्या. बस, या बघा, या सुद्धा अशाच नुसत्या तळून खरपूस घेतल्या तरी सुद्धा हे तोंडी लावणं मस्त होईल. आता तुम्ही म्हणाल की वड्यापाव बरोबर सुद्धा मिरची दिली जाते, पण त्याला फक्त मीठच असतं. आपण आता हिंग आणि हळद लावलाय, त्याची एक चव वेगळी लागते मंडळी. तर तुम्ही पण अशी करून बघा. आपण जेवायला बसल्यानंतर ह्या ज्या तळलेल्या मिरच्या आहेत मी त्या पानात घेतल्या की आयत्या वेळेला त्याच्यावर थोडासा लिंबाचा रस पिळला ना की अधिक चवदार लागते ही मिरची. मंडळी, तर अशा पद्धतीनं ही भरली मिरची तोंडी लावणं म्हणून, त्याच्यानंतर ही मिरचीची भजी आणि ही तळलेली मिरची अशी मी ही तोंडी लावणी तयार केली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चण्याची उसळ दाखवली होती प्रमोद खऱ्यांनी, तर तशी आज मी उसळ केली आहे आणि भात. एक गोष्ट मंडळी सांगू का, शेअर करते की या निमित्ताने ना माझ्या आईची आज मला आठवण झाली खूप. माझी आई म्हणजे विजयालक्ष्मी मस्कर. तर माझी आई नेहमी अशी भरली मिरची केली की मला गरमागरम भाकरी करून द्यायची आणि आज मला तिची खूप त्या निमित्ताने आठवण झाली. तर अशी मिरची तोंडी लावणी तुम्ही पण करून बघा. ही मिरची भाकरी बरोबर पण सुंदर लागते आणि पोळी बरोबर सुद्धा सुंदर लागते. तर तुम्ही अशी घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा.
तर मंडळी, हे होते मिरच्यांचे प्रकार म्हणजे तोंडी लावणी. यातल्या ज्या भरली मिरच्या होत्या त्या मिरच्या तुम्हाला तोंडी लावणं म्हणूनही वापरता येतील किंवा पोळीबरोबर भाजीसारखं म्हणूनही खाता येईल. म्हणजे हा बहुउद्देशीय असा तो मिरच्यांचा प्रकार आहे. तेव्हा मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.